श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण मिक्सरसाठी खूप सुंदर असा कवर शिवणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरची उंची घेतलेली आहे, दहा इंच उंची आहे व मिक्सरचा घेर सव्वीस इंच आहे. हे पहा या पद्धतीने. आणि हे एक डिश घेतलेली आहे, त्या डिशच्या आकाराचा आपण गोल कट करणार आहोत. मी एक टॉप घेतलेला आहे, माझ्याकडे एक टॉप आहे, त्या टॉपपासून ड्रेसपासून आपण खूप सुंदर असा मिक्सरसाठी आज कवर तयार करणार आहोत. आपली कवरचा जो घेर आहे तो सत्तावीस इंच सव्वीस इंच आहे. आपण इथे सत्तावीस इंच माप घेणार आहोत व कट करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, आपण अकरा इंच उंची व सत्तावीस इंच रुंदी असे कापड कट केलेले आहे. ते कापड थोडे जास्त कट केलेले आहे, ते आपण व्यवस्थित मापाचे कट करणार आहोत. हे पहा, जी डिश आपण ठेवलेली आहे ती डिश मी इथे ठेवून त्याचा गोलाकार कट करून घेत आहे. घरच्या घरी खूप सुंदर पद्धतीने आपण मिक्सरचा कवर आज शिवून पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे यामध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स तुमच्या लक्षात येतील. हे हे पहा, हे कापड आपलं डिशच्या मापाचं आपण कट करून घेतलेलं आहे. आपण आता हे जे चौकोनी तुकडे कट केलेले आहेत याची रुंदी आपण अठ्ठावीस इंच घेतलेली आहे, सत्तावीस इंच व उंची आपण अकरा इंच घेणार आहोत. आपली उंची दहा इंच आहे, आपण एक इंच एक्स्ट्रा घेत आहोत. आणि याचा घेर सव्वीस इंच आहे, आपण एक इंच त्यात एक एक्स्ट्रा घेतलेला आहे, सत्तावीस इंच घेतलेला आहे. हे पहा, आपण हे कट करून घ्यायचं आहे. हे साईडचं जे कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे. मधला जो व्यवस्थित भाग आहे चौकोनी चौकोनी पीस आपण इथे तयार करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, यातला एकच भाग आपण इथे वापरणार आहोत व एक गोल वापरायचा आहे व खूप सुंदर घरच्या घरी आपण मिक्सरसाठी आज कवर तयार करणार आहोत. हे पहा, या पद्धतीने हा चौकोनी तुकडा आपण तयार करून घेतलेला आहे. चला तर आपण शिवूया. हा आपण गोल घेतलेला आहे आणि हा आपला चौकोनी तुकडा आहे. याची उंची अकरा इंच आहे व रुंदी सत्तावीस इंच आहे. चला तर आपण कवर शिवायला सुरुवात करूया. हा जो गोल आहे तो मी सरळ कापडावरती उलटा ठेवलेला आहे व याला थोड्या थोड्या चुन्या मारायच्या आहेत. एक एक अशी थोडं थोडं अंतर सोडून चुनी मारायची आहे. तुम्ही जर येथे हे कापड तीस इंच घेतलं असतं तर तुम्हाला जास्त चुन्या मारता आल्या असत्या. मी कापड थोडंच घेतलेलं आहे, त्यामुळे मी येथे थोड्या थोड्या चुन्या मारत आहे. ठराविक अंतरावरती अशा चुन्या मारून घ्यायच्या आहेत व तो गोल पूर्ण या कापडाला शिवून घ्यायचा आहे. सोप्या पद्धतीने खूप सुंदर असा कवर आपला घरच्या घरी तयार होतो. यासाठी मिक्सरसाठी कवर विकत आणण्याची गरज नाही आहे. आपल्या घरातील ब्लाऊज पीसपासून सुद्धा होतो किंवा तुमच्याकडे एखादा थोडा वापरलेला असा टॉप वगैरे असेल त्यापासून सुद्धा तुम्ही शिवू शकता. हे पहा, हे असं आपण याला टिपा मारून घ्यायच्या आहेत व आपल्याला आता दोन कोपरे हे शिवून घ्यायचे आहेत, त्यामुळे आपण त्याला टीप मारून घेणार आहोत व नंतर न राहिलेल्या चुन्या घेणार आहोत. हे पहा, हे आपण हे साईडने शिवलेलं आहे व आता हे एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपण त्या राहिलेल्या चुन्या देऊन घ्यायच्या, म्हणजे आपला हा गोल आकार व्यवस्थित होतो. याचे धागे वगैरे निघत नाही. तुम्ही याला डबल टिपसुद्धा देऊ शकता. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, या पद्धतीने आपण अशा डबल टिप याला देऊन घ्यायचे आहे. खूप सुंदर असा घरच्या घरी आपण हा कवर तयार केलेला आहे. मैत्रिणींनो, मी याच पद्धतीने साडीपासून फ्रीजसाठी कवर कसा तयार करायचा हे सुद्धा याआधी दाखवलेलं आहे व मी याआधीसुद्धा मिक्सरसाठी कवर शिवलेला आहे, तोही या व्हिडिओमध्ये मी नंतरनं दाखवणार आहे. ही पहा, ही या कवरची खालची साईड आहे, ती आपण येथे शिवून घेत आहोत. मी रिमोटसाठी सुद्धा कवर कसा शिवायचा याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेला आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्की आवडतील. व्हिडिओ आवडले तर कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. हे पहा, या पद्धतीने आपण हे खालचा जो पूर्ण भाग आहे तो शिवून घ्यायचा आहे. डबल फोल्ड करायचा आहे, म्हणजे त्याचे धागे निघणार नाहीत. आपल्याकडे ब्लाऊज पीस घरात भरपूर असतात, त्या ब्लाऊज पीसपासून आपण असा मिक्सरचा छान असा कवर शिवू शकतो व तो कवर आपला बरा बरेच दिवस टिकतोसुद्धा. मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे वेगवेगळ्या प्रकारचे रुमाल दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते रुमाल पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, या पद्धतीने आपला हा कवर पूर्ण शिवून झालेला आहे. आपण तो कवर मिक्सरवरती ठेवून पाहूया, व्यवस्थित आलेला आहे का, मापात झालेला आहे का. हा असा आपला कवर दिसत आहे. चला तर आपण मिक्सरवरती हा कवर ठेवून घेऊया. हे पहा, एकदम बरोबर असा आपण हा कवर शिवलेला आहे. आजचा हा कवरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा. हे पहा, याआधी शिवलेला हा हा एक कवर आहे, याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. मी येथे मधी सेम कापड वापरलेला आहे, तुम्ही दुसरंही कापड वापरू शकता. हे पहा, संपूर्ण आपला मिक्सर व्यवस्थित असा झाकून गेलेला आहे. हा असा आपला कवर दिसत आहे. हे दोन कवर मी शिवलेले आहेत. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी धन्यवाद.